नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण छान अशी ब्लाऊज डिझाईनचं स्टिचिंग करणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर बघा, इथं मी अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे, मापेसुद्धा सांगते. तर पूर्ण उंची सव्वा चौदा आहे ब्लाऊजची आणि गळ्याची पूर्ण उंची साडेनऊ घेतलेली आहे. गळा रुंदी खालच्या साईडला पावणे तीन घेतलेली आहे आणि वरच्या साईडला अडीच घेतलेली आहे. आणि हा सिंपल गोलाकार काढून घेतलेला आहे. शोल्डर साडेपाच घेतलेला आहे आणि मुंडा सहा. तर इथं छाती मापाचा चौथा प्लस दोन म्हणजे साडेदहा घेतलेला आहे आणि कमरेचा चौथा प्लस तीन म्हणजे पावणे दहा घेतलेला आहे. या पद्धतीने इथं मापे घेतलेले आहेत. सिंपल गोलाकार काढलेला आहे आणि कटिंगसुद्धा केलेला आहे. तर या पद्धतीने मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजूवरती आहे आणि त्याच्यावरती मी अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे. व्यवस्थित असं हाताने पसरून घ्यायचं आणि गळ्याचा जो आकार आहे त्याच्याकडे व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर कुठे चून वगैरे पडले का ते लक्ष द्यायचं आणि नंतर मग टीप मारायची आहे. तर बघा, इथं टीप मारून घेतलेली आहे आणि इथं खालच्या साईडला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं कापड कटिंग करायचं आहे आणि गळ्याच्या तिथलं सुद्धा एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे आहेत कॉर्नरवरती, तर न चुकता द्या, म्हणजे याने काय होतं, आपण जसं आपल्याला गळ्याचा आकार शिवायचा आहे सेम त्याच पद्धतीने तयार होतो, म्हणून कॉर्नरवरती छान असं कटिंग कट हे द्यायचंच आहे. आणि एक साईडनं कुठल्याही असं हे ओढून काढा, कुठल्या पण एक साईडनं काढा आणि त्याच्यानंतर इथं दाबटीप देऊन घ्या गळ्याच्या आकाराला. कापड व्यवस्थित सरळ करायचं, कुठे चून वगैरे आहे का ते लक्ष द्यायचं आणि सावकाश दाबटीप मारून घ्यायची गळ्याला पूर्ण. तर दाबटीप देऊन झाली, खालच्या साईडला सुद्धा अर्ध्या इंचावरती टीप मारून घ्यायची आहे.
तर इथं टिप मारून घेतल्यानंतर पूर्ण असं कडेला टिप मारून घ्यायची आहे दोन्ही भागाला आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. तर बघा इथं या पद्धतीने आपण इथंपर्यंत शिवून घेतलं. त्याच्यानंतर ही जी लेस आहे ना ती पूर्ण गळ्याच्या आकाराला कडेने बरोबर जोडून घ्यायची आहे. कॉर्नरवरती व्यवस्थित गोलाकारमध्ये लेस घ्यायची आणि जोडायची आहे. तर बघा ही आपण लेस जोडून घेतली. आता कॉर्नरपाशी लेस जी उभा राहते ना तर त्याच्यासाठी आता काय करायचं, इथं आपण सुई धाग्यानं हे मण्यांचा जो त्रिकोण दिसतोय तो असं सुई धाग्याने पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे घातल्यानंतर लेस अशी वर उचलणार नाही याच्यासाठी. आणि याला दुसऱ्या साईडला टीप मारता येत नाही कारण मणी आहेत, आपली सुई मोडू शकते, म्हणून दुसऱ्या साईडलाही आपण सुई धाग्याने लेस पॅक करत आहोत. आणि पॅक ही करावीच लागते, नाहीतर घातल्यानंतर ब्लाऊज अंगात घातल्यानंतर हे त्रिकोण जे आहे ते उभा राहतात आणि ते बिलकुल चांगलं दिसत नाही, म्हणून हे सुई धाग्याने पॅक करून घ्यायचं आहे. तर इथं बघा आता मी इथं पूर्ण लेस जॉईन करून घेतलेली आहे. इथं असं फोल्ड करून टक्स पॉईंटच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. टक्सची उंची साडेतीन, रुंदी अर्धा इंच घ्यायची आहे आणि टिपा व्यवस्थित दोन्ही साईडला एंड लॉक करायच्या आणि इथं टक्स पॉईंटच्या टिपा दोन्ही साईडला मारून घ्यायच्या आहेत. बघा टिप व्यवस्थित एंड लॉक करायची आहे आणि मग टिपा मारायच्या आहेत. तर दोन्ही साईडला इथं टिपा मारून घेतलेल्या आहेत मी. तर या पद्धतीने इथंपर्यंत आपला ब्लाऊज शिवून झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला याला नोड जोडायचे आहेत आणि लटकन लटकन आपण कपड्याचेच करणार आहोत. तर चार चौकोनी इथं मी घेतलेले आहेत, साडेतीन बाय साडेतीन या मापाचे चौकोनी तुकडे घेतलेले आहेत. दोन काठाचे आहेत आणि दोन पिसाचे आहेत.
तर इथं बघा हे फोल्ड करायचे दोन्हीही तुकडे आणि असं एकमेकांवरती ठेवायचे, थोडंसं अंतर ठेवून याच्यामध्ये नोड घालायची आणि नंतर फोल्ड करायचं आणि व्यवस्थित इथं ते व्यवस्थित एंडलॉक करून पुढच्या साईडला घ्यायचे आहे आणि इथं सुद्धा एंडलॉक करायचे आहे. एक्स्ट्राचं कापड कटिंग करायचं आहे. दोन्ही त्रिकोणाचे कॉर्नरसुद्धा कटिंग केले आणि हे असं ओपन करायचे आहे, बाहेरच्या साईडला ओढून काढायचं आहे. छान असं दोन कलरमध्ये आपलं लटकन तयार होतं. सेम याच पद्धतीने दुसरं सुद्धा लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर बघा खालच्या साईडला हे बाहेर दिसतंय ना, बघा तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, हे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे. तर लटकन मग छान असं गोलाकार तयार होतो. या पद्धतीने दुसरं सुद्धा लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर दोन्ही लटकन इथं तयार करून घेतली आणि ती आता ब्लाऊजला आपण जोडून घेऊया. तर सव्वा तीन ते साडेतीन इंच उंचीवर म्हणजे शोल्डरपासून खालती तेवढं माप मी घेते आणि तिथं नोड लावून घेते. तर याच मापाने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण नोड जोडून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडला नोड जोडून घेतल्या आणि इथं बघा फायनल इथं. आणि पॅच मी एक आणलेला आहे ना, तो बरोबर मध्यावरती लावायचा आहे, बरोबर मध्यावरती. तर नोड व्यवस्थित इथं बांधून घेतल्या आणि पॅच मध्यावरती लावून घ्यायचा. सुई धाग्याने पॅच लावा किंवा तुम्ही चिकटवू सुद्धा शकता. तर मी इथं सुई धाग्यानेच हा पॅक करणार आहे. तर बघा फायनल लुक. तर कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.